शालेय विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं दोन अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, इग्नाइट शालेय स्पर्धा परीक्षा या YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. बघा, कालच्याच वृत्तपत्रामध्ये ही अपडेट आहे, राज्यामध्ये CBSE पॅटर्न लागू होणार. बघा काय म्हटलं या ठिकाणी, राज्यातील शाळांमध्ये CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याप्रमाणे आवश्यक ते बदल करण्यासंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिल्या आहेत. आता आपल्या राज्यामध्ये <clears throat> state बोर्डवरती आधारित आपली शिक्षण प्रणाली आहे. आता यामध्ये CBSE पॅटर्न हा लागू करायचा आहे. अर्थात CBSE पॅटर्नमध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्या राज्यामध्ये सुद्धा लागू करण्यात याव्यात अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. पुढच्या टप्प्यात CBSE पॅटर्नच्या ज्या चांगल्या बाबी आहेत त्या आपण शाळांमध्ये लागू करू असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी देखील सांगितलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महा CBSE पॅटर्न याच वर्षी लागू होणार का, तर नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे 2026-27 मध्ये, अर्थात 2026-27 हे जे काही शैक्षणिक वर्ष असणार आहे या शैक्षणिक वर्षामध्ये हा CBSE पॅटर्न जो आहे तो आपल्या राज्यामध्ये लागू होणार आहे. मग आता लक्षात घ्या, आता या वर्षी काय असणार आहे मग, तर या वर्षी शिक्षण मंत्र्यांचं असं मत आहे की साधारणतः पहिलीचा जो वर्ग आहे त्यामध्ये काही CBSE पॅटर्नच्या गोष्टी अंमलात आणता येतील का या दृष्टीने आता विचार चालू आहे. पण CBSE एकंदरीतच जो CBSE पॅटर्न आहे तो मात्र 2026-27 या शैक्षणिक वर्षामध्येच लागू होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता मुख्यमंत्री पुढे म्हणतात की 100 दिवसांचा कामकाजाचा आढावा आपण सध्या घेत आहोत. आज शालेय शिक्षण विभागाचा आढावा घेण्यात आला, त्यावेळी शालेय शिक्षणामध्ये महाराष्ट्र पुन्हा आघाडीवर येणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. ठीक आहे, चला मग आता ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, ती आता आपण पोहोचवलेली आहे. आता इथून पुढचे 100 दिवस जे आहे ते बघा पुढे काय म्हटलेलं आहे. यावेळी राज्याच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं 100 दिवसांच्या आराखड्याचे सादरीकरण करण्यात आले. या बैठकीनंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्यात CBSE पॅटर्नचा अंगीकार करून त्यात राज्याच्या दृष्टीनं आवश्यक बदल करणे, शाळांच्या गुणवत्तेनुसार रँकिंग देणे, शाळा आदेश आणि त्यातील एक वर्ग स्मार्ट करणार असल्याचे सांगितले आहेत. ठीक आहे, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पुढील 100 दिवसात शाळा सुधारण्यावरती भर देणार आहे हे देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. राज्यातील सरकारी व अनुदानित शाळांमध्ये सुधारणा करण्यावर पुढील 100 दिवसात जोर देण्यात येणार आहे. तसेच केंद्रीय शिक्षण पद्धतीच्या गरजेनुसार अवलंबही केला जाईल असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलेलं आहे. आता ही एक महत्त्वाची अपडेट जी आपण आता समजून घेतली, जी होती CBSE पॅटर्न बद्दल. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची अपडेट ही आहे की आता यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर प्रत्येक शाळेमध्ये, मग ती खाजगी शाळा असो किंवा सरकारी शाळा असो, या प्रत्येक शाळेमध्ये आपल्याला आता राज्यगीत, जे की गर्जा महाराष्ट्र माझा हे आपलं जे महाराष्ट्राचं राज्यगीत आहे, या राज्यगीत सुद्धा आता कंपल्सरी म्हणायचं आहे, हे लक्षात घ्या. बघा काय म्हटलंय, राज्यातील सर्व शाळांमध्ये राष्ट्रगीतापाठोपाठ राज्यगीत अनिवार्य असल्याचे मत शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केले आहे. राज्यातील अनेक शाळांमध्ये त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही असे सांगतानाच प्रत्येक शाळेत मराठी भाषा शिकवणे सक्तीचे असल्याचेही भुसे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे यानंतर राष्ट्रगीत झाल्यानंतर आता राज्यगीत होईल आणि प्रत्येक शाळेमध्ये आता मग ती इंग्लिश शाळा असो किंवा इतर कोणत्याही भाषेची शाळा असो, त्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये आता मराठी शिकवणं सुद्धा बंधनकारक आहे. या दोन महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला द्यायच्या होत्या, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीनं शालेय जीवनातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Ignite शालेय स्पर्धा परीक्षा हे YouTube channel subscribe करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर Ignite Academy संपर्क करा. नंबर आहे 8888256117. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.